गुंतवणुकीचे आपल्यासमोर वेगवेगळे पर्याय आहेत, जसं की एफ डी आहे, आर डी आहे, पी एफ आहे, पी पी एफ आहे, रिअल इस्टेट आहे, सोनं आहे, mutual fund आहे, sharemarket आहे आणि बरंच काय आहे. सो यापैकी प्रत्येक इन्स्ट्रुमेंटचा, प्रत्येक माध्यमाचा ना त्याचा त्याचा एक हिडन अजेंडा आहे. म्हणजे कसं, एफ डीच घेतलं तर एफ डी हे सहा सात टक्के आठ टक्क्यांनी आपल्याला इन्व्हेस्टरला भेटतात त्याचा रिटर्न्स, आणि ऍक्च्युअली बँक हे नऊ दहा टक्के अकरा टक्के बारा टक्क्यांनी बँक देते, तर मधल्या दोन तीन टक्क्यात अख्खी बँकिंग इंडस्ट्री एस्टॅब्लिश्ड आहे. तसंच पोस्टाचं घ्या, साधारण दोन हजार सहा नंतर जसं स्मार्टफोन आले तसं पोस्टल सर्व्हिसेस जी आपल्या देशातली एक महत्वाची सुविधा जी तळागाळांपर्यंत अस्तित्वात होती त्याच्या अस्तित्वावरती क्वेश्चन मार्क होतं. म्हणून तिथं काय केलं, त्याने बँकिंग सिस्टम काढली. मग ती बँकिंग सिस्टम एस्टॅब्लिश झाल्यामुळे ती पोस्टल यंत्रणा सगळी टिकून राहिली. सो तसं प्रत्येक इन्स्ट्रुमेंटला त्याचा त्याचा एक हिडन अजेंडा आहे. मात्र mutual fund एकमात्र असा असेट क्लास आहे की तो फक्त आणि फक्त इन्व्हेस्टरच्या फायद्यासाठीच बनलेला आहे. हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे आणि ह्या असेट क्लासला पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे, भरपूर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर नक्की मला कनेक्ट करा या नंबरवरती. Thank you.